नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिंदखेडा येथील तहसील कार्यालयात आज अजब गोष्ट पाहायला मिळाली आहे. ऑनलाईन कागदपत्र जमा करण्यासाठी तहसील कार्यालयाच्या गेटावरच एक टेबल लावलेला असतो. त्या ठिकाणी सर्व प्रकारचे कार्यालयीन शिक्के ठेवण्यात आलेले असतात. परंतु ते शिक्के निवडणूक शाखेत ठेवले होते व निवडणूक शाखेला कुलूप लावले होते. त्यामुळे तहसील कार्यालयातील महत्त्वाचे शिक्के कुलूपबंद असल्याने कामकाज ठप्प झाल्याचे चित्र दिसून आले. सदर टेबल समोर नागरिकांची गर्दी दिसून आली. अजब गोष्ट अशी की त्या निवडणूक शाखेच्या कुलपाची चावी एक कर्मचारी घेऊन गेला असल्याची माहिती तेथील उपस्थित नागरिकांनी दिली. या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्याशी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की लवकरच कुलूप उघडून शिक्के काढण्यात येणार व कामकाज सुरू केला जाईल. तसेच नायब तहसीलदार त्यांच्या दालनात नागरिक विचारणा करण्यासाठी गेले असता नायब तहसीलदार अनुपस्थित होते. घड्याळीत पाहिले तर सकाळचे अकरा वाजले होते, परंतु अधिकारी अनुपस्थित असल्याने नागरिकांचे संतप्त प्रतिक्रिया येत होत्या. यात नागरिकांचा वेळ, पैसा वाया जात असून त्यामुळे दमछाक होणाऱ्या व आपल्या विविध कामासाठी दूरवरून पायपीट करून येणाऱ्या ग्रामस्थांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे.
तहसील ऑफिसमध्ये आलो सही शिक्का घ्यायला. सदर इथले चाव्या कुठं घेतलेल्या आहेत, काय आहे, यांना कर्मचाऱ्यांना कोणाला माहिती नाही. कोणी
तुम्ही याविषयी कोणाला कंप्लेंट केली का?
नाही, मी आलो इथं पाटील नाना आहेत, पण चाव्या नाही आहेत म्हणे. सही हां, शिक्का शिक्का तिथं ठेवलेला आहे ऑफिसमध्ये.
चाव्या नसल्यामुळे सही शिक्का होत नाही.
ऑफिसच्या चाव्या कोणी घेऊन गेलं आहे ते त्यांना नानांना पण माहीत नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.